महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी जो आहे तो Bacchu Kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनावर तोडगा काढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. मात्र बावनकुळे यांचे प्रयत्न जे आहे ते फेल ठरलेले आहे आणि Bacchu Kadu यांचं आंदोलन जे आहे ते अखेर सुरूच असणार आहे. आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत Bacchu Kadu स्वतः आहेत. भाऊ, तुमचं अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरूच राहणार आहे. बावनकुळेंसोबत आणि मुख्यमंत्र्यांसोबत काय नेमकी चर्चा झाली?
मुख्यमंत्र्यांनी आणि बावनकुळेंनी तेच सांगितलं जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी हे म्हटलं की आम्ही दिव्यांगांचं मानधन वाढवणार म्हणजे वाढवणार, जून महिन्यात त्याची तरतूद होईल. आणि कर्जमाफीच्या बाबतीत आता प्रोसेस सुरू करतोय आपण, म्हणजे जे कर्जमाफीचा विषय बंद झालेला होता या आंदोलनामुळे तो विषय सुरू झालेला आहे. समिती तयार करणे, समिती तयार केल्यानंतर कोणाला कर्जमाफी द्यायची काय करायची, जसं अहवाल येईल तसं कर्जमाफी करणार असं त्यांनी सांगितलं आहे. आता ते कधी करणार, कधी समिती गठीत होईल याबाबतीत आम्ही संध्याकाळी मुख्यमंत्र्यांसोबत माझी पुन्हा चर्चा होणार आहे आणि चर्चा झाल्यानंतर मग आम्ही दुपारी 2 ते 3च्या दरम्यान बैठक घेऊ, बैठकीत निर्णय.
आंदोलनाची पुढची भूमिका काय असणार आहे? कार्यकर्त्यांना काय आवाहन करा?
उद्या ठरेल, उद्या ठरेल आणि उद्यापर्यंत बैठक होईपर्यंत आंदोलन कोणी करू नये.
उद्यापर्यंत बैठक होईपर्यंत उद्या कोणी आंदोलन करू नये असं Bacchu Kadu यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं आणि त्यामुळं बच्चू कडूंचं आंदोलन अजूनही सुरू राहणार आहे हे मात्र खरं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, मी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, अमरावती.